नमस्कार. रोज एक प्रश्न अनेक जण सोशल मीडियावर विचारत असतात, ते म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी हिंदुत्वासाठी काय केलंय ते सांगा, किंवा काही धर्मांधांना रोखण्यासाठी काय केलंय ते सांगा. Analyser वर सुद्धा मी अनेक व्हिडिओ करून कशा स्वरूपामध्ये हिंदू मंदिरांवरती ताबा केला जातो हे पण सांगितलंय. म्हणजे कालच ते गेवराई तालुक्यातल्या पाचेगावच्या घटनेविषयी बोललो होतो, तेही सांगितलं होतं. पुण्यातल्या पर्वतीच्या घटना अनेकांनी सांगितल्या आणि सांगितलं की बघा हे काय होतंय आणि हे तुमचे काय करतायत हा प्रश्न विचारला होता. देवेंद्र फडणवीस काय करतायत हा प्रश्न विचारला होता. पुण्यातल्या किंवा आळंदीतल्या अशा घटना सांगून विचारलं होतं की काय केलं जात आहे ते सांगा. मी तेच सांगायला आलोय. ज्या अर्थी नरेंद्रावरती आणि देवेंद्रावरती विश्वास ठेवायचं ठरलंय तेव्हा तो ठेवावा लागतो. मधूनच का व्हिडिओ करतो? तुम्ही म्हणाल की आला का लगेच, कारण आधी दोनदा व्हिडिओ केले होते, मधूनच का व्हिडिओ करतो? तर आपल्या पिकाच्या अवतीभोवती तण माजलं ना की ते माजलेलं तण खुरप्यानं काढावं लागतं, नाही निघत नसेल तर दुंडे धरावे लागतात. शेतकरी म्हणून माहिती आहे मला. आपल्या बहारदार येणाऱ्या पिकाच्या मध्ये जर माजलेलं तण काढलं नाही तर पिकाला नुकसान करू शकतं. त्यामुळं अस्सल शेतकरी आपलं पीक चांगलं यावं यासाठी दुंडे धरतो, नाहीतर खुरपून घेतो रान. त्यामुळं अस्सल शेतकऱ्याला कधी कधी दुंडे धरावे लागतात, रान खुरपावं लागतं. त्यामुळं मध्ये मध्ये जे व्हिडिओ मी केलेत त्याचे स्क्रीनशॉट्स तुम्हाला दाखवतो. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा विरोध का होतो आहे, मध्येच पुन्हा त्या श्रीकांत भारती यांच्याविषयी मी बोललो होतो, मध्येच काही भाजप नेत्यांच्याविषयी बोललो होतो आणि त्यांच्याविषयी सांगितलं होतं. माजलेल्या तणाने, तण म्हणजे गवत, तण म्हणजे शरीर अर्थाने घेऊ शकता तुम्ही, माजलेल्या गवताने आपल्या पिकाचं नुकसान करू नये म्हणून खुरपं फिरवावं लागतं. हे खुरपं फिरवून घेत असतो अधूनमधून. पण ज्यांनी प्रश्न विचारलाय की ज्यांच्यासाठी तुम्ही काय केलंय त्यानं हिंदुत्वासाठी काय केलंय ते सांगा, हिंदू रक्षणासाठी काय केलंय ते सांगा, त्याचं उत्तर द्यावं लागतं. म्हणून आलोय. पिंपरी चिंचवड भागामध्ये ते कुदळवाडी असं नावाचा भाग आहे, जिथे संभाजी भिडेंचा पठ्ठ्या ज्या भागाचा आमदार आहे त्या भागात जे काय साफ केलं ना अतिक्रमण, ते कुणाचं आहे जरा बघून घ्या. मी जो विषय मांडत आलोय ना की एफ सी रोडवरच्या दुकानदारांचा, तिथे कोण कोण हटवलेत ते एकदा बघून घ्या.
गेवराईच्या मंदिरावर ताबा घेणाऱ्या आणि पांढरा रंग फासून हिरवा झेंडा लावणाऱ्या माणसांचे झेंडे काढून टाकून तिथं परत आरती होते ना, ते जरा एकदा बघून घ्या. दाखवू ती आरती, बघा,
मखमली लोड घालिता ठिपका अंबारी, छत्र चामरे चौरी भारती होऊन हर्ष भरी. जय जय कानिफनाथ भगवंत मूर्ती, पतित पावन ओवाळू तुझ सद्भावे आरती. झाले किशान पूर्ती वाजे वाजन.
बघितलं, हे केलंय. आणि आता अजून एक महत्वाचा विषय सांगायचा आहे. जाऊ द्या, या सगळ्या फांद्या छाटण्यामध्ये काही अर्थ नाही. एक महत्वाचा विषय सांगायचा आहे. काय आहे, मध्ये वक्फ बोर्डाला पैसे दिले पैसे दिले पैसे दिले म्हणून बोंब उठली, एवढे कोटी तेवढे कोटी का दिले, तर ते सर्वेक्षणासाठी आणि जी आय मॅपिंगसाठी दिलेले पैसे होते. संसदेमध्ये वक्फचं सुधारणा विधेयक मंजूर होत असताना महाराष्ट्रात महायुती सरकारनं, ट्रिपल इंजन फोर इंजन सरकारनं काय चमत्कार केलाय तुम्हाला बघायचं आहे, सांगतो. मग काय केलंय हे लक्षात येईल. काय आहे, देशामध्ये ब्याण्णव हजार दोनशे सत्तेचाळीस एकर जमिनीपैकी वक्फ बोर्डाच्या पन्नास टक्के जमीन ही अतिक्रमित झालेली आहे. याचं सर्वाधिक प्रमाण कुठे असेल तर ते महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्रामध्ये वक्फ बोर्डाच्या साठ टक्के प्रॉपर्टी या अतिक्रमित झालेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा सर्वाधिक जमिनी कुठे असतील तर आमच्या मराठवाड्यात आहेत. मराठवाड्यामध्ये वक्फ बोर्डाच्या पंधरा हजार आठशे सत्याहत्तर प्रॉपर्टीज आहेत. किती? पंधरा हजार आठशे सत्याहत्तर प्रॉपर्टीज आहेत. आणि या पंधरा हजार आठशे सत्याहत्तर प्रॉपर्टीपैकी सत्तावन्न हजार एकशे तेहतीस एकर जमीन आहे वक्फ बोर्डाची. आणि या सगळ्या वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टीची जी I S तंत्रज्ञानाद्वारे भू मॅपिंग झालेली आहे. म्हणजे आता जमिनी कोणत्या आहेत, किती आहेत या कळलेल्या आहेत. वक्फ बोर्डाने नंतर केलेले दावे कोणते आहेत ते कळलंय आणि त्याच्यावरती अतिक्रमण कोणाकोणाचं झालंय ते कळलंय. काय झालंय खरं सांगू का, प्रॉपर्टी वक्फ बोर्डाची आहे असं सांगून त्याला वक्फ बोर्डाच्या ताब्यात घ्यायला लावायचं आणि त्यात स्थानिक राजकारण्यांनी अतिक्रमण करायला लावायचं. माझ्या गावातलं एक उदाहरण सांगतो. एका मुस्लिम कुटुंबाकडं त्या गावच्या प्रार्थना स्थळाच्या समोर एक छोटी जागा आहे.
उरूस भरवायचा आहे म्हणून त्या जागेच्या मालकाकडून अंगठे करून प्रॉपर्ट्या लिहून घेतल्या गेल्या. त्याला सांगितलं की उरूस भरवायला परवानगी लागते आणि तू दिल्याची परवानगीसाठी अंगठा दे, ते अंगठा बद्दल त्या त्याच धर्माच्या व्यक्तीने अंगठा करून दिला आणि त्याच अंगठ्याच्या जोरावर त्याची प्रॉपर्टी समोरच्या प्रार्थना स्थळाच्या नावावर करून वक्फ प्रॉपर्टी म्हणून डिक्लेअर करून टाकली. आता तो बिचारा आपल्या पोरांनी राहायचं कुठे म्हणून संघर्ष करतोय. घेतली जागा त्याच धर्माच्या माणसाची, वापरली जाते अन्य कुठल्या तरी कामाला. अशा अतिक्रमित प्रॉपर्ट्यांची संख्या वाढलेली आहे. त्यामुळं पन्नास टक्के जमिनी या अतिक्रमित आहेत याचा अंदाज महाराष्ट्र सरकारला आलेला आहे. आणि आता सुधारणा विधेयक आल्याबरोबर देवाभाऊचा न्याय आणि देवाभाऊचं बुलडोजर चालायला लागेल आणि काय होईल याचा अंदाज मी व्यक्त करण्याची गरज नाही, ते तुमच्या लक्षात येईल. सरकार काय करतंय हे ज्यांना प्रश्न पडला होता त्यांना कळण्यासाठी हा खटाटोप. नमस्कार.